कुठे चाललोय आपण?
लेकीच्या बड्डेला. हो, छान दिसतंय.
कोणता हवाय शर्लिन?
आता सध्या हे दोन अवेलेबल आहे का?
तीन आहे.
ऑलरेडी सायकल आहे ना.
बर.
ए, रिंग पडू नको रे आमचा.
तर ब्लॉगची स्टार्टिंगच केली आहे लिफ्टमधून. आम्ही जात आहोत फिरायला आणि एवढी घाई आहे की इथे शूज घालतायत लिफ्टमध्ये, कारण शर्लिनने पटकन लिफ्ट दाबून ठेवले आणि खूप वेळ थांबवायला नको म्हणून ते इथेच येऊन शूज घालतायत.
मला शूज घालू दे.
शर्लिन, कुठे चाललोय आपण? फिरायला ना? काय आज सांग, कुठे जायचं? चर्चमध्ये जायचं बोलते ती. <laughs> चर्चमध्ये जायचं. Say hi to everyone. Hi everyone. मी कोण आहे शर्लिन?
तू मम्मा.
मी मम्मा आहे. आणि तो पाठीमागे तो कोण आहे?
मी शालिनी.
नाही नाही, तो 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 कोण आहे पाठीमागे? तो कोण आहे? कोण आहे तो?
डॅडी.
डॅडी आहे. <laughs> तर कळलंच असेल आम्ही का बोलतोय आमच्या लेकीचा बर्थडे आहे, तर हे रिझन आहे. आणि शर्लिन म्हणजे लहान असल्यापासूनच आम्हाला मम्मा डॅडा बोलते आणि तिला कोणी सांगितलं नाही, बट ऑब्वियस कोणते आई वडील असे सांगतील की हिला मम्मा बोल किंवा डॅडा बोल, बट don't know तिची तीच आम्हाला एकदम अयो ऊन लागतं, आमच्या बेबीला ऊन लागतं, उभी राहा उभी राहा उभी राहा उभी राहा उभी राहा उभी राहा. तर ती एकदमच आम्हाला मम्मा डॅडा बोलायला लागली आणि आम्हाला स्टार्टिंगला एवढं म्हणजे झालेलं, बट एवढं वाटलं नव्हतं की एवढा जीव लावेल ती. तिची मम्मी तिला कधी बोलली नाही की बाळा तिला मम्मा बोलू नको किंवा काय. ती आवाज देताना पण बोलतात की बघ तुझी मम्मा बोलवते, तुझा डॅडा बोलवते, असंच. तर आज आहे आमच्या शर्लिनचा बर्थडे, त्यासाठी
बाय बाय बाय. आम्ही चाललो शॉपिंगला.
तर येस, कारण लास्ट टाईम आम्ही तिला बर्थडे गिफ्टमध्ये बरेचसे गिफ्ट्स वगैरे असंच दिलेलं, तर दिस टाईम थोडा प्लॅन वेगळा आहे. मी म्हटलं भरपूर खेळणी आहेत तिच्याकडे, तर बघूया बघूया, प्लॅन तर तसे आहेत, let see. पटकन आम्ही निघतो. चल शर्लिन, तोपर्यंत बाय कर, बाय. <laughs> तर आम्ही पोचलोय झुडिओला, कारण आमचा प्लॅन होता तिला काहीतरी आता कपडेच घेऊया, खेळणी वगैरे घेण्यापेक्षा.
दरवाजा.
काय घ्यायचं? म्याव आहे, म्याव आहे. लहान असो मोठी असो, मुलीला शॉपिंग म्हटलं आला काय तिचं वय आहे का, ती किती एक्सायटेड झाली शॉपिंगसाठी. काय हवंय शर्लिन? तुला जे आवडतं ते घे, तुला जे आवडतं ते डॅडाला आणून दे हातात.
घोडा आहे तो, घोडा आहे तो, युनिकॉर्न आहे बाळा तो.
युनिकॉर्न आहे, युनिकॉर्न.
हा लावून बघ. डॅडीच्या लाडाची.
वाव, ये बघू दे ना मला. छान वाटतंय.
शॉपिंग झाल्यानंतर आता खेळायचा मूड झालाय तिचा. बस शर्लिन,
हा कोणता फ्लेवर? स्ट्रॉबेरी आहे का?
कोणता हवाय शर्लिन?
आता सध्या हे दोन अवेलेबल आहे का?
तो वाला.
नेबर्सची मुलगी आमच्या.
ओके,
हा हा, नाही, चलो. काय याच्यात? काय याच्यात?
काय आहे त्याच्यात? काय माहिती काय आहे त्याच्यात,
चल, काय याच्यात?
काय आहे त्याच्यात?
पाऊस येते, पाऊस.
आता संध्याकाळी केक कटिंग तिच्या घरी. केक घे, <laughs> पाडू नकोस फक्त. कसं आहे, कसं आहे? छान आहे. झालं?
झकास.
नुसती शायनिंग मला सांगा. तर वाजलेत 8 आणि जसं की शर्लिनच्या बड्डेला जायचं होतं सांगितलेलं, तर निघतोय आम्ही. बड्डे गिफ्ट पकडा. अगदी समोरच राहते शर्लिन आमच्या. तर पाहुणे मंडळी वगैरे आले सर्व त्यांच्या घरी.
नजर के सामने जिगर के पास शर्लिन रहती है,
वो है शर्लिन.
वो है शर्लिन.
<laughs>
कसलं जोराचं वारं वाहतंय. चला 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 चला. हो शर्लिन, ते बघ फ्रेंड आहे तुझी. काय ते?
तुझा ड्रेस दाखव शर्लिन. शर्लिन,
काय? अरे मला सायकल आणली,
कोणी
माझ्यासाठी आणली. मी आता घेऊन जातो तिकडे, तिकडे ठेवतो.
कोणी आणली तुला सायकल?
तुझ्याकडे ऑलरेडी सायकल आहे ना. ए माझ्यासाठी आहे.
बरं कोणी आणली? कोणी आणली पण?
बरं कोणी आणली सायकल तुला? सायकल कोणी आणली?
कोणी आणली सायकल?
छोट्या बेबीने? हा कोण आहे?
आईने आणली? मामाने आणली?
कोण आहे? हा मामाने आणली.
मग तू thank you बोल, तू thank you बोल शर्लिन, thank you बोल, thank you बोल.
चल चल चल, तू बस केक कटिंगला. चल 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 चल.
तू इथे नाही बसायचंय, तिथे बसायचंय.
सगळे बसा खाली.
तू बस इकडं.
हा चला, माझा बर्थडे, आता मी केक कट करतो. शर्लिन हे बघ, माझा केक. ए माझा बर्थडे, अरे माझा बर्थडे ना.
रुसली रुसली.
ये ये, माझ्यासोबत कोण कोण रील बनवतं? 1 2 3 4. शर्लिनला नाही.
नाही, मी शर्लिन सोबत.
बरं बरं, शर्लिनला आलं. बरं, पेन होते माझ्याकडे ग्रीन कलर. ए आमचा व्हिडिओ बनवतोय तू?
हो, मी तुमचा व्हिडिओ बनवते.
कॉपीराईट येईल बरं का, हे टाकते सर, कॉपीराईट येईल.
तुला तर यायचं होतं ना आरू व्हिडिओ मध्ये?
हो यायचंय, येस यायचंय आम्हाला, यायचंय.
मग
जेलस जेलस. आरू माझी आरू, माझी अरे किती जेलस होते लगेच.
अयो
माझी आरू आरू
शर्लिन,
चाललो. आरू आपण फिरायला जाऊ. हा आपण फिरायला जाऊ, चला. ए माझी आरू.
तिला खूप कस तरी होत.
तिचे बघ ना एक्सप्रेशन, तिचे एक्सप्रेशन बघ ना कसे झाले. काय आलं शर्लिन, लाड नाही करत तुला? तुला नाही घेत आहे? आयो,
HTML language मध्ये बोलते.
ती अशी लाडात बोलती ना, मग सगळ्यांना वाटतं उसको बात ही नहीं करनी आती, ऐसे लगता सबको.
कोडिंग लँग्वेज आहे, कोडिंग.
सब मुझे वही बोलते अभी तक बात क्यों नहीं करती, बात क्यों नहीं.
सगळ्या बोलते
सब बराबर बात करते.
ते. सांग बरं हे काय, रिक्षाचा दीदी काय विचारते, काय हे, काय ते सांग. हाताला लावायचंय ते. ते दीदीला बोलव ना, तिच्याशी बोलली नाही तू. ते बघ इथे येऊन तिला बस म्हणा, इथे इथे बस आमच्यासोबत. गुणगुण,
गुणगुण पण शांत आहे.
अरे गुणगुण कुठे बघ, वॉच बघ,
ओ शर्लिनला उतरवा, तुम्ही का घेतलंय?
बताओ गुणगुण बताओ.
ओ ओ शर्लिनला का घेतलंय तुम्ही मांडीवर?
अरे ए नाही रे सोडून बर्थडे आमच्या, बर्थडे बर्थडे बर्थडे.
लगेच आली बसायला.
हा वॉच बघ, वॉच बघ, गुणगुणची वॉच बघ. लाईट लगाओ उसको, लाईट लगाओ. ये देखो,
मग
अरे बाप रे.
ओ ओ तिने तिला खाली उतरवलं तुमच्या मांडीवर बसायला.
गाडी काढ किती टाइम लागला असता मग.
तिचं ऐकून ही पण दादा दादा करते.
दादा आमच्या दोघींकडे कसलं वाटते सांगू?
हा कसला
हा त्याच्यामधून असं फोटो.
प्रिन्सेसचा फोटो. अच्छा, माझ्याकडे स्पायडरमॅनचा आहे तसा. असं स्पायडरमॅन असं वॉच लावले, असं स्पायडरमॅन दिसतो भिंतीवर.
माहिती आहे, लाईट बंद केल्यावर.
हा, लाईट बंद केल्यावर.
पॅन्ट डिझाईन.
हा, लाईट बंद केली की असं स्पायडरमॅन स्पायडरमॅन दिसतो आम्हाला, स्पायडरमॅन.
बारबी व्हायला पाहिजे होता.
दाखवू का तुला? दाखवू का थांब.
अरे.
आता घरी गेलाय तो, थोड्या वेळाने आला ना मग मी दाखवतो. असा केला की असा स्पायडरमॅन दिसतो त्याच्यावर.
घरी गेलाय ती.
हा, घरी गेला तो आता.
रेड कलर दिसतोय.
आरू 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 आरू, तू बस ना मांडीवर. शर्लिनला बोल खाली उतर. शर्लिनला बोल खाली उतर.
शर्लिनला म्हण खाली होती.
शर्लिनला बोल खाली उतर.
तिला बोल.
खाली उतर. तू काय करणार? खाली उतर. हे बघ शर्मिला.
ऐकून न ऐकल्यासारखं करते ती, इग्नोर करते.
इग्नोर करते, इग्नोर.
जेलस.
केस आले.
हे बाबा, आई वॅक्सिंग करते रे.
शर्लीचा आज वाढदिवस असताना देवबापाने तिला आतापर्यंत सांभाळलं, तिला सुखी निरोगी ठेवलं आणि तिच्या जीवनामध्ये देवा परमेश्वराने आशीर्वाद जोडले, यासाठी आपण परमेश्वराला धन्यवाद देऊया.
Clap clap. Happy birthday.
कोण?
Smile कर शर्लिन, स्माइल. असं दाखव, असं दाखव. छान करणार शर्लिन. बोडू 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 बोडू. बरोबरकडे नको बघू, खाली बघ. दीदीकडे बघ. बघ तिकडे, तिकडे आला. फोटो काढा तिकडे एक बघा.
एक एक जण जा.
हा, thank you बोल.
हा, Thank you बोल शर्लिन.
Thank you.
हा, ये इथे. हा, नेक्स्ट कोण आहे?
चला नेक्स्ट.
नेक्स्ट.
Thank you. अभी इथे ठेवतो, इथे ठेवू आपण. हा, हे घे. Thank you. इकडे बघा, इकडे. हा, हे इकडे ठेवा. चलो.
नेक्स्ट कोण आहे?
Thank you, thank you. इधर आओ, इधर आओ, आप इधर आओ. आप फोटो में आते ही नहीं हो. उधर देखो, उधर देखो, उधर देखो आंटी बस. हाँ. ये Thank you.
ये
ये वाला गुनगुन इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
गुनगुन समोर, गुनगुन समोर ये.
त्यांना अजून
हळू हळू हळू. आ जाओ.
सॉरी.
हाँ, ऐसे पकड़ो. हाँ, चलो अभी देखो उधर. Thank you.
एक बसा ना खाली, बस बेटा खाली.
Thank you, thank you.
झाले.
बस ना बाळा खाली.
मम्मा घेऊन आली गिफ्ट, मम्मा गिफ्ट घेऊन आली, मम्मा गिफ्ट घेऊन आली.
एक मिनिट हा.
ये हाँ,
हॅपी Birthday.
thank you. ओ बाप रे, वाव
दाखव गिफ्ट, दाखव तुझे, तुझे गिफ्ट दाखव.
वाव, गिफ्ट, अरे चॉकलेट.
शर्लिन, तुला काय आवडतं ह्यातलं?
बघ मम्मा काय बोलते.
काय पाहिजे, काय पाहिजे तुला?
याच्यात तुला काय आवडतं?
चॉकलेट.
चॉकलेट. तिथे बस.
या माझा फ्रॉक. कोणाचा आहे हा?
येते इथे उभा राहा.
हा कोणाचा आहे समोसा?
केव्हा तू कुठे उभा राहते? तू इथे उभा राहते.
तू नाही खाल्ला समोसा?
जा तिथे जा.
तू समोसा नाही खाल्ला?
राहू दे मला, इथे उभा राहू दे.
मग क्या हुआ?
चल गुनगुन, इथे राहू गुनगुन.
आणि 2 मिनिटं खाली ठेव, ते फोटो काढतात, मी तुला देते परत.
बरं, तुझ्या हातातच राहू दे, फक्त स्माइल कर.
अरे.
बेटू,
तुझ्या हातातच राहू दे, फक्त स्माइल कर.
स्माइल कर.
तुमच्या मोबाईलमध्ये काढावं.
माझं नाही, निकी मोबाईल.
नीट करणार सगळ्यांसमोर. नीट ते खाली कर, खाली कर,
जा.
खाली करून नीट स्माइल कर.
मला राग आला बरं.
ते बघ, तिने पण खाली ठेवलं बघ, तिने पण फोटो काढायला खाली ठेवलं बघ.
सर्व मागे थांबलेत शर्लिन.
ते सगळे थांबले तुझ्यासाठी फोटो
सगळे सगळे चला चला चला.
बघ, सगळ्यांनी खाली ठेवलं बघ, बघ, कोणीच पित नाहीये.
काढायला थांबलेत. सगळे थांबले तुझ्यासाठी फोटो काढायला. ठेव 2 मिनिटं इथं ठेव, इथं ठेव 2 मिनिटं.
ठेव 2 मिनिटं साईडला.
हा. काय नाही होत, ठेव.
शर्लिन, फोटो काढायचा ना आपल्याला?
हा, स्माइल दे,
हा चला, सगळे
स्माइल दे.
स्माइल दे.
इकडे, सगळे इकडे इकडे इकडे, सगळे इकडे बघा.
इथे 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 बघा. ए इथे.
शर्लिन इकडे बघ.
स्माइल.
स्माइल कर.
चीज बोला, चीज.
भेटू.
बघ, सगळे हसतायत.
ते सगळे हसताय, सगळे हसताय.
पण मी पण आता फोटो काढू आपण.
ओ स्माइल करा. हा, डॅडा सोबत स्माइल कर.
चला चला चला, सगळेजण स्माइल करायचं.
हसून
हस बरं, हस लवकर.
सगळे स्माइल स्माइल.
नुसती राहिली ती, नुसती रागाने.
अशा हसा अशा असं असं नाही, हाताचं वाकडं तिकडं.
लवकर हस.
कसे असे हात कसे करतात करून दाखव.
हात कसं होतं पोरांचा?
अरे बाबा, अरे ए थांब रे, हालू नको रे. ए, अरे अरे अरे, हालू नको.
तू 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 कशी करते, कसे करतायत बाबा?
ऐक. अरे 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 अरे, मला राग आला, अरे मला राग, अरे थांब रे. अरे.
कशी स्माइल केली?
झाला आता बर्थडे झाला, बर्थडे झाला,
झाला बर्थडे.
बर्थडे झाला.